शाहू उद्योग समूहाचे समरजितसिंह राजे घाटगे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून पुन्हा भारतीय जनता पक्षात घरवापसी करणार असल्याचे स्पष्ट केलं. सध्या पक्षप्रवेशाची केवळ औपचारिक प्रक्रिया शिल्लक असून ती लवकरच पूर्ण होणार असल्याचं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी Kolhapur मध्ये माध्यमांशी बोलताना सांगितलं. समरजितसिंह राजे घाटगे यांच्याशी भाजप नेतृत्वाची सकारात्मक चर्चा झाली आहे. दोन्ही बाजूंनी समन्वय साधला गेला. अधिकृत पक्षप्रवेशाची घोषणा योग्य वेळी केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
समरजीतराजे आता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या ब्रॉड फोल्डमध्ये आलेले आहेत. प्रवेश नावाची टेक्निकल गोष्ट होईल.
इथून पुढची सगळी वाटचाल त्यांची आता भाजप भाजप
ते आता आमच्या मांडीला मांडी लावून बसले होते आणि त्यांची वाटचाल आमच्या बरोबर होईल. ते बीजेपीमध्ये प्रवेश करून बीजेपीचं नेतं होणं ही टेक्निकल प्रोसेस राहिली, ती होईल.
कधी प्रवेश होईल काय?
उद्या पण होईल, माहित नाही. आता हे तर ठरलं की त्यांचे जे कार्यकर्ते जिल्हा परिषद पंचायत समितीला त्यांना अलॉटमेंट होईल, ते कमळा चिन्हावर लढतील.
अशाच ताज्या अपडेटसाठी MAHASATTA न्यूजला सबस्क्राईब करा.